आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कळवण या आदिवासी विधानसभा मतदारसंघात वीस नोव्हेंबरला झालेल्या निवडणुकीत कोण विजयी होतं याकडे कळवण व सुरगाणा तालुक्यातील मतदारांचे लक्ष होते. अखेर या अटीतटीच्या लढाईत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार नितीन पवार यांनी माकपचे कॉम्रेड शिवा पांडू गावित यांचा सलग दुसऱ्यांदा पराभव केला. या रंगतदार अशा अटीतटीच्या लढाईत अखेर आठ हजार पाचशे एकोणीस मतांनी विजयी झालेल्या नितीन पवारांना लाडक्या बहिणी योजनेसह विकास कामांच्या जोरावरती राष्ट्रवादी बरोबरच पवार घराण्याचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कळवणचा गड राखण्यात नितीन पवार यांना यश आले. लाडक्या बहिणी योजनेचा प्रभाव पाहता आमदार नितीन पवार यांचे मूळ गावी दळवट येथील महिलांनी पवार यांच्या विजयासाठी देवीची प्रार्थना व पूजा करून साकडे होते. आमदार पवार यांच्या विजयाचे गुलाल उधळताच लाडक्या बहिणींनी नितीन पवार यांचे औक्षण करत लाडक्या भावाला विजयाची भेट दिली. तर दळवट येथील महिलांनी जयश्री पवार यांच्या समवेत देवाचे दर्शन घेतले. यावेळी वेणुबाई पवार, सुनीता पवार, संगीता गावित, पोपटीबाई गावित, सुमन काणोज, भारती काणोज, पुष्पा महाले, मंजुळाबाई काणोज, भारतीताई गावित, लीला गावित, उलशीबाई गावित, अनिता महालेंसह आदी महिला उपस्थित होत्या. गेले पाच वर्ष सत्तेच्या बाजूने राहून राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांचा विश्वास संपादन करून नितीन पवार यांनी मतदारसंघाचा सर्वांगीण विकास, भरघोस विकास निधी उपलब्ध करून कळवण बरोबरच मागास असलेल्या सुरगाणा तालुक्यात रस्ते, पाणी, वीज, आरोग्याबरोबरच शिक्षणासारख्या सुविधांची विकास कामे केली असल्यामुळे साहजिकच मतदारांनी पवार यांच्या बाजूने कौल देत त्यांना पुन्हा एकदा सेवेची संधी दिली आहे असेच म्हणावे लागेल. बागलाण वृत्तांतसाठी दीपक बागुल.